ज्वारी कोणत्या व्हेरायटी ज्वारी आहे जगनदादा ही? ही जी टाकणं लावली तुम्ही या म्हशीला, कोणत्या जातीची म्हशी का हो जगनदादा?
ही मुरा.
ही मुर्रा आहे. ही मुर्रा जातीची म्हैस आहे. पहा, जातवान म्हैस आहे. त्यासाठी एकदम स्पेशल चारा आहे ज्वारीचा, ज्वारीचे दांडे आणि कणसं. आणि ही म्हैस अल्पशा कालावधीनंतर विकणे आहे आणि ही म्हैस जंदाला येईल आहे. तुम्हाला जर कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या जगनदादाशी संपर्क साधू शकता. हा, किंमत किती जगनदाची, जगनदादा?
80,000.
80,000 हिची किंमत. पण तुम्ही जर आले तर आपण बार्गेनिंग करून हिची जी किंमत ही ती कमी जास्त करू शकतो. का हो जगनदा, बरोबर का नाही? हो. तर तुम्ही पाहू शकता, अस्सल ज्वारीचे दांडे हे चारले जात आहे म्हशीसाठी आणि त्यासोबत कंस पण आहे. ही अशी जातवान म्हैस आहे, फार मोठी आहे. तुम्हाला दोन्ही साईडून दाखवतो मी. हे पहा, ही आहे म्हैस आणि हे आपले जगनदादा यांनी. कधी घेतली जगनदादा तुम्ही म्हैसी?
हिला झाले 2 वर्ष.
हिला 2 वर्ष झालेले आहे आणि 2 वर्षापासून त्यांनी हिची देखरेख केली आहे. तिला प्रत्येक वेळी हिरवाच चारा असतो, हिरवा.
12 लिटर दूध देते.
12 लिटर दूध देते ती सकाळ संध्याकाळ, म्हणजे सकाळी 6 लिटर आणि संध्याकाळी 6 लिटर, असं 12 लिटर दूध देते ही म्हैस. मुर्रा जातीची म्हैस आहे ही.
ही सांगायला
15 दिवसात देणे आहे. ही म्हैस जंदाला आलेली आहे. तर तुम्हाला जर म्हैस घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या जगनदादाशी संपर्क करू शकता. मी यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या म्हशीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तर चला, ही जी म्हैस आहे ही पाहू शकता तुम्ही, front and back side. Back side पण पाहू आपण. तुमची यूट्यूबवर टाकतो डायरेक्ट, पुऱ्या जगात माहिती जगनदा तुमची. तुम्हाला इतके भयानक म्हणजे इतके कॉल येतील, तुम्ही कटाळून जासाल. फक्त कॉल उचल जा. आपले जे सबस्क्रायबर आहे ते बहुतांश आपल्या गावातील आहे, म्हणजे जास्त आपल्या गावातले आणि बाहेरचे पण सबस्क्रायबर आहे वर्ल्ड वाईड. तर तुम्ही ही म्हैस पाहू शकता. आपला पत्ता, हा जगनदा, पत्ता सांगा आपला. पत्ता सांगा. पत्ता सांगा आपला.
Jagannath Kasare, Khamkhed, पोस्ट कवळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
हां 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 हां, बस. मोबाईल नंबर एकदा. मोबाईल नंबर पाठ नाही, जाऊ द्या. बरं, मोबाईल नंबर आपण कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊया आणि हा व्हिडिओ सध्या पॉज करूया, कारण दादाला एक मोबाईल कॉल लावायचा आहे. तर हा व्हिडिओ आता इथेच विराम देऊया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय मित्रांनो. ही जी म्हैस आहे ती थंडगार लिंबाच्या सावलीत बांधलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता, सकाळी सकाळी तिचं चारा पाणी केलेलं आहे आपल्या जगनदादांनी आणि त्यांना ही म्हैस अर्जंट विकायची आहे. त्याशीर खात्रीशीर म्हैस आहे. ही जी मुर्रा जातीची म्हैस आहे ती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्स चेक करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Signing in Rahul Gawai Vlogs. Bye bye मित्रांनो.